सोमवारी 11 ऑगस्ट रोजी जामनेर येथे मारहाणीत मृत्युमुखी पडलेल्या बेटावद खुर्द येथील सुलेमान रहीम खान पठाण या तरुणाचा मृतदेह जळगाव शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला आहे. नाशिक विभागाचे पोलीस महासंचालकांनी रात्रीच जामनेर येथे भेट देत घटनेची माहिती जाणून घेतली. या घटनेनंतर बेटावद खुर्द गावात अजूनही शोकाकुल वातावरण आहे. विशेष म्हणजे या प्रकरणात पोलिसांनी मॉब लिंचिंग म्हणजे जमावाकडून मारहाण होऊन त्यात मृत्यू झाल्याचे कलम लावले आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली. शहरातील काही कॅफेंमध्ये होणाऱ्या गैरप्रकारांकडे स्थानिक पोलिसांचे होणारे दुर्लक्ष या घटनेसाठी कारणीभूत असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी हे कालपासून जामनेरला तळ ठोकून असून स्थितीवर लक्ष ठेवून आहेत. काल घडलेल्या प्रकारानंतर शहरातील मुस्लिम समाजातील माजी नगरसेवक व सामाजिक कार्यकर्त्यांनी घेतलेल्या सामंजस्याच्या भूमिकेमुळे व पोलिसांच्या दक्षतेमुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही, ही चांगली बाब म्हणावी लागेल. समाजात शांतता व सलोखा राखावा यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहे. नागरिकांनी अफवेवर विश्वास ठेवू नये असे आवाहन देखील पोलिसांनी केले आहे.